खोपोलीत नगरसेविकेचे पती मंगेश काळोखे यांची हत्या करण्यात आली होती. या हत्येच्या निषेधार्थ आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत खोपोली पोलीस ठाणे इथं कॅन्डल मार्च काढत पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. संबंधित आरोपींवर तात्काळ कठोरात कठोर कारवाई केली जावी, तसंच फरार आरोपींना जेरबंद करण्याची मागणी करण्यात आली. या कॅन्डल मार्चमध्ये खोपोलीकर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
तर दिला सर.
26 तारखेला मंगेश अप्पा कालोखे यांची क्रूरपणे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आज संपूर्ण खोपोली शहरातून आपण पाहताय की मंगेश अप्पा यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि जे आरोपी आत्तापर्यंत अटक केलेले नाहीत या सर्वांना तात्काळ जेलबंद केलं पाहिजे, असे आम्ही आजच्या निवेदनामध्ये या ठिकाणी Khopoli police station, Raigad SP madam यांनासुद्धा सगळ्यांना निवेदन आज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आजचा कॅन्डल मार्च आपण सारेजण पाहताय की मोठ्या संख्येने महिला भगिनी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. मंगेश आप्पा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या संपूर्ण खोपोली शहरामध्ये अतिशय सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा हा माझा सहकारी, हा माझा कार्यकर्ता, अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून
खाली घे ना.
घाबरू नको ना.
शिवसेनेचं त्या परिसराचं संपूर्ण खोपोली शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व मंगेश आप्पांच्या रूपाने या ठिकाणी होत होतं आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यामुळे विरोधकांनी, राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी मंगेश आप्पा यांची पराजय त्यांच्या पत्नी पडलेला नाही आणि म्हणून त्यांची क्रूरपणे निर्घृणपणे हत्या करण्यात त्या ठिकाणी आलेली आहे.
मी खाली खाली जातो. मी खाली खाली चाललो ना.
आणि त्यानंतर आज संपूर्ण खोपोली शहरातून हा जनाक्रोश मोर्चा, हा कॅन्डल मोर्चा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या ठिकाणी मंगेशच्या दोन्ही मुलीसुद्धा या ठिकाणी या कॅन्डल मार्चमध्ये या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. संपूर्ण कुटुंब, त्याचे भाऊ असेल, त्याचा परिवार असेल, मंगेश आप्पांचं सगळं कुटुंब या कॅन्डल मार्चमध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. मोठ्या संख्येने खोपोली शहरातील सगळेच माझे पदाधिकारी असतील आणि सर्व खोपोलीतील सर्वसामान्य जनता ही मंगेश आप्पाच्या पाठीशी ठामपणे या ठिकाणी उभे राहिलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती केलेली आहे पुन्हा एकदा की आपण तात्काळ जे आरोपींना अरेस्ट केलेले नाही त्यांनी अरेस्ट त्या ठिकाणी करावी आणि त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई त्या ठिकाणी करावी. आणि ज्या पद्धतीचं 26 तारखेपासून जर ज्या आरोपींनी मंगेश आप्पाची हत्या केली त्यांना पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहिलं तर पोलीस प्रशासनाने तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जवळ 10 आरोपी त्या ठिकाणी निष्पन्न झालेले आहेत आणि या 10 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपींना सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी अटक होईल अशी अपेक्षा आम्हा सगळ्यांनाच या ठिकाणी आहे. रायगडच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी SP madam, आमच्या दलाल मॅडम यांनी सुद्धा फार मोठं योगदान आणि संपूर्ण पोलीस टीमने तात्काळ यांच्यावरती कारवाई त्या ठिकाणी करून 24 तासामध्ये बरेचसे आरोपी त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आमचा पोलीस प्रशासनावर सुद्धा पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीचं हे क्रूर कृत्य संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे आणि म्हणून तात्काळ कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे. शिंदे साहेब सुद्धा त्या ठिकाणी मंगेश काळोखे यांच्या परिवारांना भेट देण्यासाठी काल येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी उर्वरित आरोपी अटक करून यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई त्या ठिकाणी करावी अशा सुद्धा सूचना उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आमच्या अतिशय जवळचा कार्यकर्ता या ठिकाणी हरपलेला आहे आणि शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की अशी प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे आणि यासाठी संपूर्ण खोपोली शहरातून मोठ्या संख्येने जनसमुदाय मंगेश आप्पांच्या सर्व मारेकऱ्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे, उर्वरित आरोपींना अटक केली गेली पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी आज कॅन्डल मार्च या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.
उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब जेव्हा आलते मंगेश काळोखे यांच्या कुटुंबियांना भेटायला, तेव्हा आपण सोबत होतात. कुटुंबियांनी फास्ट ट्रॅक
मागं दिन्या, मागं दिन्या, मागं पुढे
कोर्टाची मागणी केलेली. नंतर ग्रामस्थांनी सुद्धा बाहेर फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी करून फाशीची शिक्षेची मागणी केली होती.
वर घे माईक. दळवी, दळवी, माईक वर.
परंतु अद्याप फास्ट ट्रॅक कोर्टात हा गुन्हा हा वर्ग नाही करण्यात आला. काय बोलाल?
तुम्ही आता पोलिसांना निवेदन दिलंय.
फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी अद्याप मान्य नाही झाली, जी कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी केली होती.
फास्ट ट्रॅक कोर्टासंदर्भात सुद्धा शिंदे साहेबांनी तात्काळ त्या ठिकाणी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवला जाईल, परंतु आता इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. जे जे आरोपी पूर्णपणे संपूर्ण या खटल्याचा या केसचा तपास पूर्ण झाल्यानंतर हा खटला नक्कीच आम्ही आमच्या निवेदनामध्ये सुद्धा म्हटलेला आहे आणि शिंदे साहेबांशी पुन्हा एकदा चर्चा करून, SP मॅडमशी चर्चा करून, DG मॅडमशी चर्चा करून हा खटला फास्ट ट्रॅकवर त्या ठिकाणी चालवण्यासाठी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सगळेच आग्रही आहोत आणि ते तसं सांगितलेलं आहे. आणि मोकोका अंतर्गत सुद्धा यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की रायगडचं पोलीस प्रशासन अतिशय सक्षमपणे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून आपल्याकडे SP दलाल मॅडम या ठिकाणी आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने हा तपास ज्या गतीने केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचंसुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो की आपण चांगल्या पद्धतीचा तपास या मंगेश काळोखे क्रूरपणे झालेल्या हत्याकांडाबद्दल आपण सुरू ठेवलेला आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे उर्वरित आरोपीसुद्धा लवकरात लवकर अटक केली जाईल.
साहेब, राष्ट्रवादीचे बीडचे नेते वाल्मिक कराड यांच्यासोबत असलेल्या टीममधून मारेकरी या ठिकाणी होता ह्या, तर ते राष्ट्रवादी कनेक्शनबाबत काय नक्की तथ्य आहे, काय बोलाल त्यावर?
दिनेश, तू पुढं जातोय दिनेश, हात येतोय तुझा माझ्या माझी बूम आहे त्याचा.
नाही, याचा पूर्णपणे तपास पोलीस अधीक्षक असणाऱ्या दलाल मॅडम त्या ठिकाणी करत आहेत आणि तो आरोपी आता जेलबंद झालेला आहे आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन पोलीस डिपार्टमेंट करणं पूर्ण झाल्यानंतर आम्हाला पूर्णपणे माहिती मिळेलच. परंतु आम्ही जी माहिती आतापर्यंत त्या महेश म्हणून ज्या आरोपीची घेतलेली आहे तो वाल्मिक कराडच्या पेजवर सुद्धा आहे आणि तो धनंजय मुंडेच्या सुद्धा त्याचे फोटो त्याच्या मोबाईलमध्ये आहेत किंवा त्याच्या वेबसाईटवर आहेत. आणि अशा पद्धतीने या आरोपीने मंगेशला ज्या पद्धतीने त्यांनी मारलेलं आहे त्याच्यामध्ये त्या आरोपीचा मोठा सहभाग आहे आणि म्हणून त्यालासुद्धा या ठिकाणी फाशी झाली पाहिजे असे आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री जगदीश गुप्ता हे मंत्री संजय राठोड यांची बैठक अर्ध्यावरच सोडून परतलेत. बाहेर पडताना जगदीश गुप्तांनी माध्यमांसमोर जय श्रीराम केलाय. महायुती म्हणून एकत्रित लढायचं की स्वबळावर लढायचं, आज भूमिका ते स्पष्ट करणार आहेत. गुप्तांच्या विधानानं महायुतीत विसंवाद असल्याचे संकेत मिळालेत. काही दिवसांपूर्वी भाजपमधून शिंदे गटात गेलेले जगदीश गुप्ता शिंदे गटावर नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. जगदीश गुप्ता यांचा गट महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. शिंदे सेनेचे माजी मंत्री जगदीश गुप्ता Patrakar Parishad घेऊन भूमिका स्पष्ट करणार आहेत.
ओके, शुभम खिरे.
हो भाऊ, महायुतीच्या बैठकी संदर्भात आता काय हालचाली आहेत? बैठक संपलेली आहे की सुरू आहे? आता तुम्ही बैठकीच्या बाहेर पडलाय.
मला असं वाटते युतीच्या संदर्भात संजय राठोड माननीय नामदार इथे उपस्थित आहेत, ते आपल्याला सर्वस्वी माहिती देतील. त्यांना सगळे अधिकार शिवसेनेने दिले होते, ते सविस्तर माहिती देतील. माझं म्हणणं योग्य नाही. माझ्याबद्दलचा विषय असा आहे, मी उद्या सकाळी 9 किंवा 10 वाजता प्रेस घेईन आणि मी माझी भूमिका उद्या स्पष्ट करणार आहे.
काय नेमकी तुमची भूमिका असणार आहे?
उद्या सांगेल ना मी.
हो,
आता सांगितलं तर उद्याच्या प्रेसचं काही हेच राहणार नाही.
नाही, तुम्ही आता जय जय श्रीराम म्हटलं, जय श्रीराम कोणाला?
उद्या सांगेल.
भाऊ, नामांकनाचा एक दिवस शिल्लक राहिला उद्याचा आणि आता हे उमेदवार समोर राहत आहे.
याबद्दल सर्व सविस्तर उद्या सकाळी मी बोलेल. आपण सगळ्यांना एकच विनंती आहे उद्यापर्यंत, कारण एक मिनिट माझा पूर्ण होऊ द्या.
अरे बोल.
असं आहे, आता काही लोकांना सांगितलं, प्रेस अर्धवट आहे इथे.
खाली घ्या.
मोबाईल खाली.
इथे प्रेस अर्धवट आहे. माझी इच्छा आहे.
नाही, प्रेस पूर्ण चाललेली आहे.
नाही, प्रिंट मीडिया नाही आहे, प्रिंट मीडिया नाही आहे, काही आहे काही नाही आहे.
प्रिंट मीडियाचे लोक आहेत.
प्रेसवाल्यांना मी ओळखतो.
बरोबर.
सगळे प्रेसवाले एकत्रित आले आणि त्यांच्यासमोर मी माझी भूमिका मांडली तर बरं राहील. नाही तर असं आहे, काही लोकांना मी डायरेक्ट बोललो आणि काही लोकांना तुमच्या माध्यमातून निरोप कळलं तर अर्धे प्रेसवाले माझ्यावर नाराज होते आणि तुम्हाला माहीत आहे मी नाराजी कोणाची घेण्यासाठी तयार नसतो.
भाऊ, अमरावती विधानसभा क्षेत्रात तुम्हाला मोठी मतं मिळाली होती, तुमच्याकडे मोठ्या कार्यकर्त्यांची फळी आहे, ठरत नाही आहे नेमकं.
उद्या सांगतो ना, सविस्तर सांगतो शुभम उद्या.
युती होईल का नेमके काही कसं?
त्याचं उत्तर कोण देणार आहे? संजयजी राठोड आलेले आहेत, ते उत्तर देतील त्याचं.
हां, पण जगदीश गुप्ता इथले मुख्य म्हणजे नेतृत्व समजले जातात.
भाऊ, तुम्हालाही बैठ
नाही, शिवसेनेची जबाबदारी संजय राठोड यांना दिली होती, तेच अधिकृतपणे सांगतील.
हां,
सध्या हॉटेलमध्ये जे आहे ती अजूनही बैठक सुरू आहे, मात्र बैठक अर्ध्यावर सोडून तुम्ही जाताय, काय नेमकं समजायचं?
हां,
हे बूम खाली गेले उगले.
खाली गेले.
सगळे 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 विषय सांगायचे नसतात, काही काही विषय समजायचे असतात
तुम्ही खाली कर ना मग. ठीक आहे.
बरं भाऊ, का
आणि सविस्तर उद्या सांगणारच आहे मी.
भाऊ तुमच्याकडे मोठं कार्यकर्त्यांचं जाळं आहे, उद्या तुम्ही सांगताय असं म्हणताय, नेमकं काय काय
नाराज आहात काय?
उद्या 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 मी सविस्तर सांगेल.
नाराज आहात का तुम्ही? विश्वासात
सविस्तर तुम्ही एकटेच सांगणार आहे का युती सोबत सांगणार आहे?
सविस्तर सविस्तर उद्या. आत्ताच मी सांगितलं तर उद्याचा सस्पेन्स उघडून जाईल ना.
नाही, तुम्ही एकटे एकटे सांगताय का
उद्यापर्यंत सस्पेन्स राहू द्या ना.
तुम्ही? एकटे बोलणार आहात का?
भाजप शिवसेना शिंदे गटाची जागा वाटपाबाबतची बैठक संपले, मात्र भाजप शिंदे गटाच्या जागा वाटपाबाबत अद्यापही निर्णय झालेला नाही. बैठक आटोपून शिंदे गटाचे नेते माजी आमदार अभिजित अडसूळ हे बाहेर पडलेत. महायुतीच्या जागा वाटपावर अद्यापही निर्णय झालेला नाही. भारतीय जनता पार्टीला आम्ही 25 जागेचा प्रस्ताव दिलाय, अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे नेते माजी आमदार अभिजित अडसूळ यांनी दिली आहे. भाजप आणि शिंदे गटाची युती व्हावी हीच आमची इच्छा आहे. युती न झाल्यास दोघांचंही नुकसान होऊ शकते, त्यामुळे युती हवीच. जागा वाटपाबाबत भाजपसोबत आमची चर्चा सुरू आहे, लवकरच निर्णय होईल असंही ते म्हणालेत.
जे असं एवढं हे नाही, जे आहे ते व्यवस्थित.
हां,
थोडं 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 खाली खाली करा, खाली करा, चेहरा दिसू द्या.
बूम खाली घ्या, बूम खाली घ्या, बूम खाली घ्या, अजून खाली घ्या थोडेसे बूम.
त्यांनी प्रतिक्रिया दिली असेल ना.
अरे सागर खाली घ्या थोडं.
नाही नाही, एक एक मिनिट सर, खाली पकडा, खाली पकडा.
दादा बोला.
हा करा. तुमची मीटिंग झाली, काय ठरलं? महायुती म्हणून जाणार आहे का स्वबळावर निवडणूक लढणार आहे?
नाही, युती ही करायचीच आहे आणि त्या पद्धतीने युतीची चर्चा अजूनही चालू आहे. मगाशीसुद्धा साधक बाधक चर्चा चांगल्या पद्धतीने झाली. अजूनही पुन्हा एकदा आम्ही बसणार आहोत. संजय राठोडजी आता अकोल्याला गेलेत, तिकडची सुद्धा काही चर्चा युतीची करून पुन्हा ते अमरावतीला येणार आहेत आणि रात्री पुन्हा आम्ही बसणार आहोत आणि युती व्हावी ही आम्हाला सगळ्यांचीच प्रत्येकाची इच्छा आहे, खास करून शिवसेनेची इच्छा आहे, भारतीय जनता पार्टीची इच्छा आहे आणि मला वाटतं त्या पद्धतीने युतीची चर्चा सफल होईल आणि नक्की अमरावती महानगरपालिकेमध्ये युती होईल.
उद्या शेवटचा दिवस आहे नामांकन दाखल करायचा, त्यामुळे केव्हा घोषित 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 केव्हा करणार आहे?
उमेदवारांची धाकधूक वाढली आहे.
तर आता जोपर्यंत युतीची ऑफिशियल घोषणा होत नाही किंवा सीट वाटप होत नाही तोपर्यंत नावांची घोषणा होऊ शकत नाही आणि त्यामुळे आमची चर्चा चालू आहे अजूनही. जसं मी सांगितलं, बाकीचे सर्व नेते आम्ही एकत्र बसून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसोबत बसून चर्चा करून एक फायनल आकडा आला की तो तुम्हालाही कळवण्यात येईल आणि तो प्रेसमध्ये देण्यात येईल.
अंदाजे किती?
सध्या जर पाहिलं तर बैठकांवर बैठका सध्या सुरू आहे. बैठक सुरू असताना तुमच्या पक्षाचे नेते जे आहे ते जगदीश गुप्ता बैठक सोडून निघून गेलेले आहे. काहीसे नाराज असल्याचे जगदीश गुप्ता बोललं जात आहेत. जय जय श्रीराम अशी जी आहे ती भूमिका त्यांनी घेतलेली आहे. काय वाटते, जगदीश गुप्ता नाराज आहेत?
अजूनपर्यंत तरी तशा पद्धतीने कुठलीही भूमिका त्यांनी आमच्यासमोर स्पष्ट केलेली नाही. आज सगळेच्या सगळे शिवसेनेचे नेते एकत्र आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते एकत्र आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने खेळीमेळीने चर्चा त्या ठिकाणी चालू आहे आणि त्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांचंही लक्ष आहे.
उद्या सकाळी 9 वाजता Patrakar Parishad घेऊन जगदीश गुप्ता आपली भूमिका जी आहे ती जाहीर करणार आहे. अप्रत्यक्षपणे त्यांनी त्यांची जी नाराजी आहे ते राठोड यांच्यावर जे आहे ते दाखवलेली आहे.
मंत्री संजय राठोड.
आज जशा पद्धतीने मी सांगितलं, सर्वच नेते भारतीय जनता पार्टीचे असो किंवा शिवसेनेचे असो, आज सगळ्यांची इच्छा हीच आहे की कुठल्याही प्रकारे हिंदूवादी मतदानमध्ये कुठेही मतभेद नसावे आणि दोन भाग होऊ नये आणि त्यामुळे दोघांचं नुकसान होतं आणि म्हणूनच कुठेतरी युती व्हावी ही प्रत्येकाची इच्छा. हे उमेदवार पण जे आहेत त्यांची प्रत्येकाची इच्छा हीच आहे की त्या ठिकाणी युती झाली पाहिजे आणि म्हणून हे युतीचे प्रयत्न चालू आहेत.
किती जागा ज्या आहेत त्या तुम्ही
आत्ता जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये किती जागा द्यायचा प्रस्ताव तुम्ही मांडला आणि ती किती?
आम्ही 25 जागेचा प्रस्ताव मांडलेला आहे. भारतीय जनता पार्टी किती त्यातले मान्य करते हे बघूया, चर्चा चालू आहे.
16 जागा दिल्या असं कळते.
अजूनही कुठेही चर्चा त्या पद्धतीने 16, 17, 18 अशी काही झालेली नाही. 25च्या प्रस्तावावर पूर्ण चर्चा चालू आहे. कुठल्याही प्रकारे कुठेही आकडा, एकही आकडा त्यामध्ये आलेले नाहीत. 25ची यादी आम्ही दिली आणि लवकरात लवकर आज रात्रीपर्यंत
उद्या सकाळी फायनल होईल का आज रात्रीच?
बघूया, आता कधीपर्यंत लवकरात लवकर होईल.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटल्यानंतर आता राजकीय हालचालींना वेग आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रात्री उशिरा आपल्या नंदनवन या शासकीय निवासस्थानी इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष बोलावून एबी फॉर्मचं वाटप केल्याचं समजतंय. महापालिकेत बंडखोरी टाळण्यासाठी कोणतीही अधिकृत जाहीर यादी न करता थेट उमेदवारांच्या हाती फॉर्म सोपवण्याची रणनीती एकनाथ शिंदे यांनी आखली आहे. तब्बल 6 तास चाललेल्या प्रदीर्घ बैठकीनंतर मुंबईतील 227 जागांपैकी भाजप 137 जागांवर निवडणूक लढवणार आहे, तर शिवसेना 90 जागांवर निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालंय. शेवटच्या जागेपर्यंत दोन्ही पक्षात रस्सीखेच सुरू होती, मात्र आता युतीचा फॉर्म्युला निश्चित झालाय.
पुण्यात शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं रात्रभर खलबत बघायला मिळालेत. सुरुवातीला काही उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आली, मात्र त्यानंतर ती परत घेण्यात आली. पुण्यातील 60हून अधिक इच्छुकांना एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलं. मात्र रात्री मुंबईतून वरिष्ठांकडून युतीचा निरोप असल्यानं एबी फॉर्म माघारी घेतल्याचं सांगितलं जातंय. अखेर शिवसेना आणि भाजप युती म्हणून लढणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. मात्र सेनेनं स्वबळावर लढण्याची तयारी केली असून त्यामुळे 60हून अधिक उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आले होते. मात्र आता ऐनवेळी निर्णय बदलल्यानंतर सेनेत पुन्हा नाराजी बघायला मिळते. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक आश्चर्यकारक बातमी समोर आली. पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक अजित पवार हे देखील लढवणार आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पाठिंब्यानं ते निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. प्रभाग क्रमांक 25 मधून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 25 मधून अजित पवार यांनी ड जागेसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या निवडणूक चिन्हावर अर्ज भरल्यामुळे अनेकांना पहिल्यांदा आश्चर्याचा धक्का बसला. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी त्यांना पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म मिळाला नाही. एबी फॉर्म मिळाल्यास ते शरद पवार, अजित पवार राष्ट्रवादी आघाडीचे अधिकृत उमेदवार असू शकतात. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपकडून 97 उमेदवारांची नावं समोर आलेत. या उमेदवारांना भाजपकडून एबी फॉर्मही देण्यात आलेत. भाजपच्या या यादीत तेजस्वी घोसाळकर, गणेश खणकर, मनीषा यादव, मिलिंद शिंदे, नवनाथ बन, आकाश पुरोहित यांच्यासह अनेक नावांचा समावेश आहे. काँग्रेसमधून भाजपत आलेल्या रवी राजा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आले. धारावीतील वॉर्ड क्रमांक 185 मधून राजा निवडणूक लढवणार आहेत. रवी राजा हे मुंबई महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते होते. काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपत प्रवेश केला होता. मुंबईत भाजप 137 तर शिंदेंची शिवसेना 90 जागा लढवणार आहे. तर आरपीआयला शिवसेना त्यांच्या 90 जागांमधून जागा देणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवणार आहेत. मुंबई महानगरपालिकेत 227 साठी मतदान होणार आहे. यामध्ये मनसेला 52 जागा निश्चित झाल्या आहेत, तर आतापर्यंत 135 एबी फॉर्म ठाकरे शिवसेना गटानं दिले आहेत. अजूनही एबी फॉर्म दिले जात आहेत. ठाकरे शिवसेना 160 ते 165 एबी फॉर्म देणार असल्याचं कळतंय. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी 10 ते 12 जागा सोडणार आहेत. दरम्यान मुंबईसह राज्यातील एकूण महानगरपालिकांमध्ये 15 जानेवारी 2026ला मतदान होणार आहे, तर 16 जानेवारी 2026ला मतमोजणी होणार आहे. मुंबईत एकनाथ शिंदे यांची शिवसेना विरुद्ध उद्धव ठाकरे यांची शिवसेना अशा लढतीची चर्चा होताना दिसते. तब्बल 8 वर्षांनी होत असलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी सर्वच पक्षांमध्ये इच्छुकांची संख्या प्रचंड प्रमाणात आहे. मुंबईतल्या प्रभादेवी दादर भागातील वॉर्ड क्रमांक 194 मधील लढतीकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. या प्रभागातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाकडून सदा सरवणकर यांचे चिरंजीव समाधान सरवणकर यांना उमेदवारी जाहीर झाली. तर याच प्रभागात सुनील शिंदे यांचे बंधू निशिकांत शिंदे हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवार असणार आहेत. गोरेगावमधल्या एका बिल्डरकडून 10 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी 2 महिलांना पोलिसांनी अटक केली होती. त्यापैकी एक मराठी अभिनेत्री हेमलता पाटकर असून ती आई कुठे काय करते या मालिकेत कांचन देशमुखची भूमिका साकारलेली अभिनेत्री अर्चना पाटकर यांची सून आहे. कांदिवली येथील हेमलता आणि सांताक्रूज येथील अमरीना झवेरी या दोघींनी मिळून एका प्रसिद्ध बिल्डरच्या मुलाला विनयभंगाच्या खोट्या गुन्ह्यात अडकवू अशी धमकी देऊन 10 कोटींची खंडणी मागितली होती. यावर अर्चना पाटकर यांनी पोस्ट करत प्रतिक्रिया दिली आहे. हेमलता बाणे हिनं मागितलेल्या 1.5 कोटी खंडणीबद्दल चर्चा होते आणि त्यात माझं नाव आणि फोटो वापरले जात आहेत. माझा मुलगा 4 वर्षापासून तिच्यापासून विभक्त झालाय. कोर्टात त्यांच्या घटस्फोटाचा खटला दाखल आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबाशी तिचा कोणताही संबंध नाही असं अर्चना यांनी स्पष्ट केलंय. या बातमीसोबतच Maharastra Bulletin मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.